परिवार खंड अध्याय 5, वृद्धजन महात्म्य प्रकरण. म्हाताऱ्याचा सल्ला उपयोगी पडला. अंगात नुसते बळ असून, सामर्थ्य असून काम भागते असे नव्हे. आयुष्यात कमावलेला अनुभवच मोठमोठ्या संकटातून पार पाडण्याचा मार्ग दाखवीत असतो. रोजच्या जीवनात, दैनंदिन कार्यात मोठ्यांचा अनुभव नेहमीच उपयोगी पडतो. गुराखी आपल्या गायी म्हशी घेऊन जंगलात चारायला घेऊन गेले होते. एवढ्यात मोठे वादळ सुटले. काळे काळे ढग एकाएकी गोळा झाले. विजा कडाडू लागल्या. सर्व गुराखी हे पाहून घाबरून गेले व एका मोठ्या झाडाखाली गोळा झाले व निसर्गाचा कोप पाहून हवालदिल झाले. त्यातल्या एका घाबरट मुलाने म्हटले, एवढे ढग भरून आले आहेत, यातले सारे पाणी जर इथेच पावसाने कोसळवले तर आपण सर्वजण त्या पाण्यात बुडून जाऊ. त्यावर वीज कडाडू लागली आहे. ती आपल्यावर कोसळली तर आपणापैकी कुणी वाचू शकणार नाही. एवढे म्हणून तो थरथर कापू लागला. वाचण्याची काही सोय नाही हे पाहून त्याला रडू कोसळले. त्यातला एक वयस्कर गुराखी म्हणाला, घाबरू नका. जे ढग गर्जना करतात ते पाऊस पाडीत नसतात. ढग काळेकुट्ट आहेत, एवढ्यावर जाऊ नका. हा मागच्या बाजूने जोराचा वारा वाहत आहे, तो पाहत आहात ना? तो या ढगांना कुठल्या कुठे उडवून घेऊन जाईल. आपण सारे इथेच राहू. आपल्या जनावरांना नीट चारायला लागू व आरामात संध्याकाळी घरी परत जाऊ. त्याचे हे अनुभवाचे बोल ऐकून सर्वांना हायसे वाटू लागले. बळापेक्षा प्रसंगावधान मोठे. एक मोठे घनदाट जंगल होते. त्यात अनेक डुकरे आपल्या परिवारासह राहत होती. जंगलात एक सिंह राहत होता. त्याला जेव्हा वाटेल तेव्हा तो त्यांच्यावर हल्ला करीत असे व वाटेत जो सापडेल त्या लहान मोठ्या डुकराला घेऊन जाऊन आपली भूक शांत करीत असे. कळपात राहणारी इतर डुकरे घाबरून जाऊन इकडे तिकडे अस्ताव्यस्त होऊन पळ काढीत आपला प्राण वाचवायचा प्रयत्न करीत. एक दिवस एका म्हाताऱ्या डुकराने सर्वांना एकत्र बोलावले व त्यांना मोठ्या अगत्याने तो सांगू लागला, मरायचेच आहे तर शौर्य गाजवून मरणे बरे.
आपण सर्वजण जर एकत्र राहू शकलो तर कुठल्याही संकटावर मात करू शकतो. सर्वांना त्याचे म्हणणे रुचले व त्याच्या सल्ल्यानुसार वागण्याची सर्वांनी तयारी दाखविली. दुसऱ्या दिवशी कळपातल्या तरुण व बळकट व जाडजूड असलेल्या डुकरांची एक टोळी बनविण्यात आली. त्यांनी एकत्र विचार करून सल्लामसलत केली आणि सर्वांनी मिळून सिंहाच्या आक्रमणाची वाट पाहत राहण्यापेक्षा सिंहाच्या गुहेत शिरून त्याच्यावर एकाएकी हल्ला करण्याची योजना अंमलात आणण्याचा निश्चय केला. योजना काटेकोर बनविली होती. सर्व तरुण व बळवान डुकरांना हुरूप चढला. त्यांना हिंमत आली, नवी आशा संचारली व आत्मविश्वास उत्पन्न झाला. योजनेप्रमाणे मोठ्या शौर्याने एकोपा करून सिंहाच्या गुहेत शिरून एकाएकी त्या झोपलेल्या सिंहावर ते विजेसारखे तुटून पडले. काय होत आहे हे कळायच्या आधीच सिंह भेदरला आणि आपले पाय शेपटाला लावीत धूम पळू लागला. कोण हल्ला करीत आहे, किती जणांनी हल्ला केला आहे हे वळून पाहायला त्याला सवडच मिळाली नाही. त्याच्यावर याच्या आधी अशी परिस्थिती कधीच आली नव्हती. अशा संकटाचा सामना करण्याचा त्याला मुळीच आधी अनुभव आला नव्हता. तो सिंह जो पळाला तो फिरून मागे वळून पाहू देखील शकला नाही. या वनात पुन्हा यायचे नाही हा त्याचा पक्का निश्चय झाला होता. या जंगलात भूतांचा वास आहे याची त्याला खात्री पटली. दूरच्या वनात जाऊन तो तिथे राहू लागला. इकडे या वनात डुकरांची कुटुंबे आपल्या लहान मोठ्या सदस्यांसह आनंदात राहू लागली. त्या क्षेत्रात राहणाऱ्या कोल्ह्याने रात्री आपल्या पिलांना ही मनोरंजक कहाणी चांगली तिखट मीठ लावून सांगितली. एवढ्या भयंकर सिंहावर डुकरांनी एकोप्याने केलेल्या या आक्रमणाची ही कथा सांगून तो म्हणू लागला, अंगातले बळ मोठे आहे असे नसून योग्य त्यावेळी नीट विचार करून केलेल्या व प्रसंगावधान राखून केलेल्या कार्याला मोठे महत्त्व आहे. ही समज त्या डुकरांनी दाखविली व यश मिळवले. सिंहाजवळ याची वाण होती. त्याला त्यामुळे आपले राज्य सोडून पळावे लागले. हातपाय गाळून बसण्यापेक्षा खंबीरपणे उभे राहावे. काय करावे, कसे करावे अशी परिस्थिती एकाएकी उपस्थित झाल्यास हातपाय गाळून बसून राहणे योग्य नव्हे. त्या जागी खंबीरपणे उभे राहावे. हातापायाची शक्ती घालवू नये. थोडा वेळ नीट विचार केल्यास व परिस्थितीचे नीट आकलन केल्यास पुढचा मार्ग शोधायला सोपे जाते.
एका पर्वताच्या पायथ्याशी एक थकलेला मनुष्य शांतपणे उभा होता. आजूबाजूला मेंढरे चारायला नेणारे मेंढपाळ त्याला पाहून आपसात बोलू लागले. त्यांना तो तिथे का उभा असेल याचे कारण कळू शकले नाही. त्यावर प्रत्येकजण आपापले मत सांगू लागला. एक जण म्हणाला, त्याचे पाळीव जनावर कुठेतरी हरवले असावे. त्याला शोधायला तो इकडे तिकडे चहूकडे नजर फिरवून पाहत आहे. दुसरा म्हणाला, त्याचा कुणी साथीदार मागे राहून गेला असेल, त्याची वाट पाहत तो इथे उभा आहे. तिसरा म्हणाला, इथून जाता जाता कुठले तरी सावज लंपास करून घेऊन जाण्याचा त्याचा बेत दिसतो. खरे कारण काय हे जाणून घेण्यासाठी ते सर्वजण त्याच्याजवळ गेले व त्याला विचारू लागले. एखाद्या मोठ्या तत्त्वज्ञानी माणसाचा आव आणून तो सांगू लागला, जेव्हा आपणाजवळ चालण्याची शक्ती शिल्लक राहिली नसेल, बसण्यासाठी योग्य असे स्थान जर जवळपास दिसू शकत नसेल, तर घाबरून जाऊन किंवा हातपाय लटपटू देऊन कुंठित होण्यापेक्षा एका ठिकाणी शांतपणे उभे राहून पुढचा मार्ग शोधण्याचा उपाय जोपर्यंत सुचत नाही तोपर्यंत जागच्या जागी गुपचूप उभे राहणे हेच योग्य नाही का? अभ्यासू वृत्तीचा रॉल्ड शूज. फ्रान्स देशात रॉल्ड शूज नावाचा एक मोठा अभ्यासू वृत्तीचा थोर मनुष्य होऊन गेला. त्याने नोकरी करीत असताना व आपला संसार सांभाळीत असताना जगातल्या 200 भाषांचा अभ्यास केला व त्यांना आत्मसात केले. अनेक भाषांमध्ये त्याने कितीतरी पुस्तकांचे भाषांतर केले. जेव्हा पाहावे तेव्हा तो अभ्यासात गढून गेलेला दिसायचा. नोकरीवरून जेव्हा तो रिटायर झाला तेव्हा तो म्हणू लागला, आता बरे झाले, आता मला पूर्ण वेळ अभ्यास करायला मिळू शकेल. जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी आपला हा अभ्यास सोडला नाही आणि नवनव्या भाषा शिकण्याचा आपला व्यासंग देखील सोडला नाही. अशा प्रकारे मनापासून संकल्प घेऊन दृढ निश्चयाने व मोठ्या मनोयोगाने आपले अध्ययन करीत त्याने फार मोठे यश कमावले. अशा प्रकारचे हे उदाहरण संपूर्ण जगात हे एवढे एकच आहे हे निश्चित समजावे. पक्वं फलं सदा शाखां यान्तु दृष्टिकोणं च दिव्यकम्.
फळ पिकले की फांदीवरून गळून पडते व इतरांच्या कामी येते. त्याचप्रमाणे आपले उतारवय आले की वानप्रस्थ धर्माचा अंगीकार करणे हेच योग्य आहे. ही भारतीय सनातन परंपरा आहे. ही वेळ पुढल्या जन्मासाठी पुण्याचा संचय करण्याची, सध्याच्या जन्मात समाजाचे ऋण फेडण्यासाठी व लोककल्याणाचे कार्य पार पाडून त्याच्या श्रमाचा वाटेकरी होण्यासाठी फार महत्त्वाची आहे. धौम्य महर्षी आज या अशाच वयोवृद्ध लोकांना योग्य तो सल्ला देण्यासाठी बोलू लागले होते. निरर्थक वाटणाऱ्या आपल्या या आयुष्याचे सार्थक करण्यासाठी त्यांना त्यांनी उपदेश केला. आपली निराशा टाकून देऊन त्यात फेरबदल करून आपल्या जीवनात नवा उत्साह भरून घेण्यासाठी त्यांनी त्यांना प्रेरणा दिली. लोकांच्या कल्याणाचे काम करण्यासाठी त्यांनी पुढे यावे व जे काम आजवर ते करू शकले नाहीत ते आता तरी करावे याची त्यांना जाणीव करून दिली. त्यांनी आपले हे कर्तव्यकर्म नीट पार पाडले तर त्यांना मृत्यूचे भय वाटणार नाही. आपला दृष्टिकोन स्वर्गतुल्य झाल्याचा व आपण स्वतः जीवनमुक्त झाल्याचा आनंद त्यांना याच जन्मी याच देही घेता येईल हे आवर्जून सांगितले. देवसंस्कृतीचे वैशिष्ट्य म्हणजे जीवनाचे चार वेगवेगळ्या आश्रमांमध्ये विभाजन. ब्रह्मचर्य, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ आणि संन्यास या आश्रमांमध्ये जीवनाचा काळ विभागून त्या त्या कालखंडात त्याने वेगवेगळ्या कर्तव्यांचे पालन करून आपला व्यक्तिगत उत्कर्ष साधावा व त्याच बरोबर सामाजिक विकासासाठी हातभार लावावा याचे निर्धारण करण्यात आले आहे. आयुष्यभर मनुष्य आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी कष्ट करतो, श्रम करतो. त्याचे जीवन आयुष्यभर काहीतरी कमावण्यासाठी व कमावलेल्या संपत्तीचा उपभोग करून घेण्यासाठी खर्च होत असते. त्याने जे काही कमावले, जे काही मिळवले ते ज्या समाजाच्याद्वारे त्याला मिळाले त्या समाजासाठी सुद्धा त्याला काहीतरी करायला पाहिजे. हे त्याचे मुख्य कर्तव्य आहे. उतरत्या वयात मनुष्याने वानप्रस्थ आश्रमाचा स्वीकार करावा. आपल्या घरच्या लोकांना, कुटुंबियांना वेळोवेळी आवश्यक तेवढे मार्गदर्शन करीत राहावे व आपला जास्तीत जास्त वेळ समाजाची सेवा करण्यात लावावा. वृद्धावस्थेत पोहोचलेल्या लोकांना हीच प्रेरणा मुख्यत्वे करून धौम्य ऋषी देत आहेत.
जीवनाचा उरलेला अर्धा भाग, आयुष्याचा उत्तरार्ध पूर्णपणे लोकांच्या, समाजाच्या कल्याणासाठी लावण्याची आपली शास्त्रांनी घालून दिलेली मर्यादा आहे. या परंपरेचे पालन केल्याने अनेक उद्देश पूर्ण होऊ शकतात. आपल्या आत्मजनांविषयी, कुटुंबियांविषयी असलेले मोहाचे बंधन शिथिल होते व मनुष्य त्या संकुचित परिघातून बाहेर पडून तो विराट ब्रह्माचे एक अंग बनून राहतो व आपले उर्वरित आयुष्य लोकोपकारक कामामध्ये लावतो. त्याच्या समाजाचा व्याप वाढतो. त्यामुळे त्याचे उरलेले आयुष्य तर धन्य होतेच, पण त्याचबरोबर त्याच्याजवळ पुढल्या जन्मासाठी उपयोगी पडू शकेल असे पुण्य देखील संचित होते. लोकसेवा करण्यात ज्याचे आयुष्य लागले त्याला याच जन्मी स्वर्गाचा आनंद अनुभवता येतो. स्वर्गीय आनंदाबरोबरच त्याला मुक्ती देखील लाभते. त्याच्या कार्यात कलेची व सौंदर्याची अभिव्यक्ती होते. तो सर्वांवर औदार्य दाखवीत असतो. त्याचे बोलणे गोड असते. सर्वांविषयी त्याच्या हृदयात प्रेम दाटून येते. त्याचा आचार सरळ साधा असतो. स्त्रियांविषयी त्याच्या मनात मातृत्वाची भावना जागी होते. सर्वांची सेवा करण्याची कर्तव्य भावना जागी होते. तो सर्व वडीलधाऱ्या लोकांचा मान सन्मान ठेवतो. स्वाध्यायामध्ये त्याला आवड उत्पन्न होते. सत्संगाविषयी अभिरुची जागी होते. शुद्ध व नम्र वागणूक, श्रम करण्यात पुढाकार इत्यादी सद्गुण त्याच्या अंगी विलसू लागतात व या सर्वांचा आश्रय घेतल्यामुळे त्या सर्व वृत्ती त्याच्या स्वभावाचे अंग बनून राहतात. शास्त्राने प्रतिपादन केलेली वानप्रस्थाची परंपरा. मनुष्याने आपल्या जीवनाच्या उत्तरार्धात घरची सर्व जबाबदारी आपल्या योग्य अशा उत्तराधिकाऱ्यावर सोपवून स्वतः त्यातून अलिप्त व्हायला पाहिजे. ममत्व, माया, मोह यांच्या बंधनातून स्वतःची सोडवणूक करून अनासक्त अशा कर्माच्या विषयी आपले कर्तव्य जाणून त्यासाठी तयार व्हायला पाहिजे. स्वाध्याय, सत्संग व सेवा आणि आत्मचिंतन यांच्या ठिकाणी स्वतः रमून जायला पाहिजे. जीवनस्य चतुर्थांशं परमार्थे नियोजयेत, वैराग्यं विषया कृत्वा लोभ मोहो परित्यजेत. जीवनाचा उरलेला एक चतुर्थांश काळ परमार्थामध्ये व्यतीत करावा. विषयांपासून दूर होऊन वैराग्य धारण करावे व लोभ मोह यांचा त्याग करावा. मनातील वासना, तृष्णा, दुर्भावना, द्वेष यांना दूर करून आपली साधना करावी. उपवास करावा व इंद्रियांचे नियंत्रण करावे.
सदाध्यात्मिक संपत्तिः संचयेत लोकसेवया समयस्य विशिष्टांशं शुभकार्ये नियोजयेत्. विश्वं मत्वात्मरूपं यत् शिक्षकवद् गृहाद् बहिः. जीवनस्यास्य साफल्यं वैराग्योपरि तिष्ठति. आपल्या आध्यात्मिक संपदेचा लोकांच्या सेवेसाठी संचय करून विनियोग करावा. हे विश्व आत्मरूप मानून शिक्षकाप्रमाणे कर्तव्य करण्याच्या उद्देशाने घरातून बाहेर पडून आपल्या जीवनाचा उर्वरित विशिष्ट काळ शुभकार्यात लावावा. निस्वार्थ भावनेने जे कार्य आपण करू त्यातच आपल्या जीवनाचे खरे साफल्य आहे. अखंड ज्योति मराठी, नोव्हेंबर 2008, पृष्ठसंख्या 32, 33, 34.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.